अहो श्यामाबाई, अहो माणसं ताटकाळल्यात, आवरा बघू लवकर. आता आणि कशात अडले बरं?
दादू आला नाही, पण आता येईलच तो.
अहो बरं दुसऱ्या ढोलची वाजवायला सांगा, अकरा वाजून गेले, माणसं नाराज झाले.
फक्त पाच मिनिटं थांबा. बघितलं सुंदर, ही दादूची पाचवी खेप लेट यायची, एवढं बी कळत नाही त्याला.
आता तूच बघ म्हणजे झालं. बाई, दादू आला.
मंजुळ महिन्याच नाच.
कुठं उलटला होतास
ढोलकी कुठे रे?
अदुगर? मला हे सांग, कुठं गेला होतास?
काय
कुठं गेला होतास शेण खायला?
तू कोण विचारणार मला?
राधेकडे गेला होतास?
होय गेलो. काय म्हणणं आहे तुझं?
तुला सांगितलं होतं मी की तिकडं जायचं नाही म्हणून, कशाला गेलास पुण्यांदा?
ती तुझ्या परत चांगली नसती म्हणून.
दादू,
का सोसना आहे कौतुक तुला? तिच्याबरोबर ढोलकी वाजवताना लय आनंद वाटतो आपल्याला.
मला अजिबात चालायचं नाही, ते बिलकुल खपायचं नाही.
तुला खपतय का खुपतय बघायचं कारणच काय मला?
कुणाला बोलतोयस तू? ह्या श्यामाला तुझी ही हिंमत?
वय तुझी गरज नाही मला. तुझ्यासारख्या छप्पन पोरी बघितलं. तुला काय वाटलं? दाजू म्हणजे तुझ्या दारातलं कुत्रा आहे वय? माझ्या अंगावर हात टाकलास तू. तू तुझा फळ गेला मातीत. जा तू.
अरे जा जा, आजची माझी बैठक नाशवलीस, पण नाही तुझ्या घराण्याला तुला बर्बाद केलं तर नावाची श्यामा नाही.
कसला विचार करत होत्या?
कसला नाही, खरं सांगू, तुमचा विचार करीत होते.
हाय शपथ,
तुमच्यासारखा उमदा पैलवान भेटलाच नाही बघा मला.
असं म्हणता?
कुस्त्या बिस्त्या मारल्या की नाही?
कुस्ती हा तशा मारल्यात ना कुस्त्या, अजून मोठी कुस्ती व्हायची.
हम्म
पण खरं सांगू का, कुस्ती कसली आली मातीची.
एकटा आवडला माझा नाच
आई शपथ लय आवडला.
आणि मी
हा तुम्ही बी लय आवडला. खरं सांगू, या आईस कॅन्डी गोड आहात बघा तुम्ही.
आता पुन्हा कवा भेटणार?
ते आत्ता कसं सांगता येईल? हा, पण तुमचा तमाशा असला ना म्हणजे नक्की. हा
हम्म, आता म्हणताय तसं, पण गावी गेल्या इसरून जाशील मला कुस्तीच्या नादात.
अहो एक टाइम मी कुस्तीतला डाव विसरेल, पण तुम्हाला नाही विसरणार. हा
असं?
हम्म
मग ही माझी आईस कँडी तुम्ही खावा आणि तुमची मला द्या, आपल्या पहिल्या भेटीची आठवण म्हणून.
अहो पण ती गोष्टी आहे तुमची, हम्म
म्हणूनच खायची. बघा तर खरं कशी गोड लागते ती.
हम्म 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 हम्म.
आहे ए आहे आहे
कोण हाय? या बाया भैरू.
भैरू भैरू पैलवान म्हण, मुंडी मुरगाळून टाकी नागावपणा केलास तर.
आत्ता
आई कुठं आहे?
त्या शेजारच्या घरात गेल्या म्हणून मला थांबायला सांगितलं.
हा
आतो
बस इथं,
आता काही आडबीड लागले का काय तुला? सकाळची वेळ आहे, आई आत्ता येत्या आणि ते बघ म्हशी बघत्यात.
असू दे, येऊ दे. कुणाला सांगते ते सार? या भैरू पैलवानाला म्हशीचा भ्या दाखवतेस? अगं एक धोबी पछाड मारील तर म्हैस उत्तानी पडल.
फुर फुर
हम्म.
जत्रेत का आलास?
अरे दिसत नाही का आत्ता आलोय ते?
अरे मग कापड तरी काढून ठेव की.
हा पैलवान काय कधी कापडं काढतो काय मैदाना बिगर दुसरीकडे कुठं?
हम्म
माऊली जत्रेत लय मज्जा आली बघ.
कसली मज्जा?
इकडे सांगतो.
अरे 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 हे काय करतोयस? अरे सोड की, माझ्या बरोबर पैलवानकी धावतेस वे?
हम्म
कुस्ती बिस्ती मारून आलायस काय?
नाही नाही सोडत.
सोड बघू.
जा तुझ्या बापाला जाऊन सांग मला यो भैरव पैलवान कसा रुबाबदार दिसतो बघ.
हम्म हम्म पैलवानाची कापड घातली म्हणजे काय कोणी पैलवान होत नाही. सोड बघू.
नाही
अरे सोड म्हणते ना मग कुणी बघितलं म्हणजे?
जाऊ दे, बघू दे ग.
आता अरे सोड की, सोड बघू.
नाही
पैलवान.
<laughs> काय आहे दिसत का नाही तुझा पोरगा पैलवान? <laughs>
आता तुला पैलवानकीची गोडी लागली बघ. मोने, तुझ्या बाची बी काळजी भेटली.
हा
तुम्ही बसा, मी बाई शिरा करून घेऊन येते.
बर.
आणि भैरू, अरे कुस्त्या कशा झाल्या?
काय कुस्त्या झाल्या ना, फसकालाच कुस्त्या झाल्या. काय एक एक पैलवान होता, काय एक एकाची बॉडी, काय डावपेच चालले होते. अगं आई, असल्या कुस्त्या बाप जन्मात पाहिल्या नाहीत मी.
अशालाच कुस्त्याची गोडी लागते.
हा
तुला लागली की नाही कुस्त्याची गोडी?
लागली तर कुस्तीची बी लागली आणि आईस कॅन्डीची बी लागली.
Ice candy?
Ice candy म्हणजे आईस कॅन्डी. अगं जत्रेमध्ये मी आईस कॅन्ड्या खाल्ल्या गाडी.
तुम्ही बसा दोघं बोलत, मी आले.
हा आईस कॅन्डी खाल्ले का कधी? Ice candy
अरे अरे आई आहे ना मग?
आईने सांगितले बसा म्हणून.
अरे पण त्या म्हशी बघतात की.
आया लगीन झाल्याच्या म्हशी तर ठेवणारच नाहीत, सारखा पहारा करतात. यांचा हल्या मारला मी यांचा.
जावं कुठलं.
अगं ये ये मोने मोने मोने. आबा, आजपासून कुस्ती सुरू करतोय. वाईच पाठीशी उभं राहायचं. हा
निघालाच लेकरा, हे दूध पी.
होय निघाला. बस आहे बस. आजपासून कुस्ती सुरू करतोय, आशीर्वाद दे.
मोठा पैलवान हो, घराण्याचं नाव वाढीव.
होणार, वाढवणार. चलो.
हा ये.
जय बजरंग, जय बजरंग. हा मग काय करता माझ्या कुस्तीच?
अजून तुला लई तयारी करावी लागेल.
आणि मेहनत तर करतोच आहे की, पण जरा कुस्तीची भीती जावी म्हणून तुमच्या मागे तगादा लावला.
ठीक आहे, मग असं कर, आज तू या पोरांच्या बरोबर कुस्ती कर, मी जरा गावात जाऊन येतो.
या पोरांच्या बरोबर एका जोड आहे का मला?
होय.
माझ्या बाजूला लहान आहे ती.
अरे सराव तर ह्यांच्या बरोबर कुस्ती कर, मग बघू की चांगली जोड तुला.
बर
ए पोरांनो, एक एक जण होऊन भैरू बरोबर खेळा बघू. चला.
या, एकाला उतरा माझ्या बरोबर बघतो. चल आप्पा लढ माझ्या बरोबर, आसमान दाखवतो. जय बजरंग. चल ये, लढ माझ्या बरोबर. चल लढ लढ माझ्या बरोबर लढ.
अरे भैरू,
माझ्याशी लढ.
चल भैरू ये,
चल भैरू ये,
चल ये पुढे.
चल भैर्या,
काय लवकर परत आलास?
मी लवकर येईल नाही तर उशिरा येईल. तुला काय करायचंय?
अरे पण एवढं तापायला काय झालं?
झालं गाढवाला रेडको झालं. मला पाडते एवढी एवढी पोरं मला पाडते. मला माहितीये तू इथं दबा धरून बसलायस ते पालिवानी. मी पैलवान होणार नाही म्हणल्यावर रातचा खाली येणार आहेस, माझं नरड दाबणार आहे. तुझा चांगला बंदोबस्त करतो, थांब. आता ये, कसा रातचा बाहेर येतोस ते मी पण बघतो. तुझाच पोरगा आहे मी पण.